मी सरिता सुनील फुंडे, अ, मुंडीपार, लाखनी तालुका. आम्ही गेली एक पंधरा वीस वर्ष झाले अ, शेतीमध्ये अनेक नवीन नवीन प्रयोग करतो. त्यात आम्ही बागायतीकडे जास्त अ, आता वळलो आहे. बागायतीमध्ये आम्ही आणखी काही आंतरपिकं घेतो. तीन वर्षापूर्वी आम्ही अ, काश्मीरी बोर लावली ही. त्याच्यात ही व्हरायटी आहे बालासुंदरी. तर अ, पहिल्या वर्षी आम्ही याचं पीक नाही घेतलं. आता दोन वर्ष झाले आम्ही याचं पीक घेतो आहे. यामध्ये आम्ही दोन वर्ष, पहिल्या वर्षी आम्ही अ, टरबूज लावला, नंतर आम्ही अ, ढेमस लावला आंतरपीक म्हणून. आणि यावर्षी आम्हाला अ, म्हणजे चांगलं उत्पन्न येत आहे. अ, स्थानिक आता इथे मार्क अ, स्थानिक बाजारपेठेमध्ये पण आमचा बो हे बोर जाते आहे. आम्हाला होलसेलमध्ये पंचावन्न ते साठ रुपये अ, मिळतो आहे आणि रायपूरला आमचा माल जातो आहे. आणि रोज आम्ही एक दीडशे दोनशे किलो अ, बोर काढतो. एक दीड एक लाखाचा यावर्षी आम्हाला फायदा होईल असं अ, वाटतं एकंदरीत. आणि चांगला रिस्पॉन्स आहे. अ, गोड आहे बोर. इथे अ, ॲपल बोरचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतात, पण बाला सुंदरीचं कमी आहे. साईज थोडा छोटा आहे, पण खायला अत्यंत चविष्ट आहे आणि गोड आहे ही बोर.